जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogsमध्ये. तर आज आहेत आपले मायेचे गणपती, तर म्हणून चालले आपल्या कार्तिक संचित, त्यांची तर आहेत गणपती आज. कार्तिक संचितून जाऊ संध्याकाळचे मावशी यांची. तर त्या माझी तयारी झालेली आहे. काय आता निघलेले आम्ही जायला. काय काय भरून ठेवलंय गाडीत. काहीच निघलो आता कार्तिक संची इथून, आता जाऊ घरी. चलो, पाय दुखत्यात. तर गाईज आता निघलो आम्ही मावशांची तर जायला. तर मावशांच्या जायचे तर इकडे जी नखरं बघा, फोटो काढा बोलते पहिले. कुठे गेली ती? फोटो काढा बोलते ना, चल ना आता लवकर, चावी नंतर शोध, चल. आमची मम्मी, तर चला याचा फोटो काढून घेऊ. ए बाबा चल ना लवकर, पप्पा आलं. हे पप्पा आलं. कुठं चल दा कशी रेडी आलो. हे हे इथं फोटो काढू दे बाबा, नाही तर लढत्यात. तर गाईज आता आम्ही निघलेले जायला. हिचा फोटोशूट झाला. चलो. तर गाईज आता आमची मावशी ब्लॉग करते बघा. बोल आता, बोलो तिने काहीतरी बोलत होते, आता बोल.
आम्ही त्याची गँग मोजत होतो दोघे जण, किती जण गँग मामाच्या घरात.
ही गँग कमी आहे, टोटल 8 बहिणी आहेत या. 8 जाऊ ना. ब्लॉगर चेंज करतोय घे.
YouTube channel Tanuj Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर ही बघा आमची फॅमिली, ही आमची फॅमिली आहे. तरी आमच्या मावशीच आहेत. आता आम्ही आलोय चामटोली गणपतीला. तर तुम्हाला आता गणपती नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवतो. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मध्ये नक्की सांगा. Bye bye.
एक एक खातेर असं आहे ना, बसला तर उठणार नाही कोण.
नाश्ता करून आलो.
आता बसले जेवायला, या जेवायला जेवायला.
इथं मम्मीच्या आणि मामांची चालत भांडणं.
मला जमतच नाही, मला जमतच नाही. तू निघत बोली तर मला समजला. हा, अगं निघत बोली मला समजला. मी कधीच नाही भांडण.
मी आल्यापासून बोलत
हा, हे बघ, हे रेकॉर्ड करायला लागलं पाहिजे. तुझा पोरा कमी काढून नाही.
तुमच्याकडे गणपती आहे, तुम्हाला कसा वाटतो बघतो तो विचारतो.
त्या बघायला लागला, तो पोरा रेकॉर्ड करून.
चल आपल्या
तो बघ.
चल आपण घरी चल.
चला, आता चाललो आम्ही.
तर काय, आता पप्पा आणि मम्मी घरी चालल्यात, मी इथंच आहे, मी आणि दीदी इथंच आहेत.
मग कपडा आणलात का?
मी कशाला?
हेच घालशील का सकाळी?
सकाळी हेच घालेन. या पोरीचं लग्न करायचे, वरबीर असेल तर बघा कुठं चार दाखव ताव वर येते चांगलं आहे. किती पोर तिथं लग्न करायचे बोलतात.
काय माहिती, बारकी आहे अजून.
जवळ.
सुपली सोन्याची अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची सुपली घडविली रे सुपली घडविली अशी देवाने सुपली घडविली अशी देवाने सुपली घडविली अशी.
हे सुंदरा, बायानं कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला.
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायान छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला.